नमस्कार, मी Maniisha Borse तुमचं स्वागत करते. इयत्ता तिसरी, विषय आहे परिसर अभ्यास, पाठ क्रमांक सोळा ज्ञानेंद्रिय. या पाठाचे अध्ययन निष्पत्ती आहे ज्ञानेंद्रियांविषयी माहिती समजून घेणे व त्यांचे कार्य जाणून घेणे. ज्ञानेंद्रिय डोळे, कान, नाक, जीभ, त्वचा ही आपली ज्ञानेंद्रिय आहेत. पहिले ज्ञानेंद्रिय आहे डोळे. वस्तू पाहणे, रंग समजणे, आकार समजणे, वस्तू किती दूर आहे ते समजणे. दुसरं ज्ञानेंद्रिय आहे कान. ऐकणे, आवाज ओळखू येणे, आवाजाची दिशा समजणे हे आपल्याला कानामुळे समजते. तिसरे ज्ञानेंद्रिय आहे नाक. वास घेणे, निरनिराळ्या वासातील फरक समजणे. चौथे ज्ञानेंद्रिय आहे जीभ. जिभेमुळे चव समजणे, गोड, कडू, आंबट, खारट या निरनिराळ्या चवी समजतात. पाचवे ज्ञानेंद्रिय आहे त्वचा. स्पर्श समजणे, गरम, गार, खरखरीत, गुळगुळीत अशासारखे फरक समजणे. आता आपण थ्री डी स्वरूपात ज्ञानेंद्रिय पाहणार आहोत. त्याची लिंक मी तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवेल. तुम्ही स्वतः जवळ दूर अशी इमेज करून बघू शकता आणि त्याच्यातले बारीक सारीक गोष्टी तुम्ही निरीक्षण करू शकतात. तर सर्वप्रथम आहे डोळा. डोळ्यामुळे आपण पाहू शकतो, आपल्याला वस्तूचा रंग समजतो, आकार समजतो, वस्तू किती दूर आहे याचाही अंदाज येतो. ऐंशी टक्के ज्ञान आपल्याला डोळ्यांमुळे होते. पापणीची सतत उघडझाप चालू असते, त्याद्वारे अश्रू समप्रमाणात पसरवला जातो, त्यामुळे डोळा ओलसर राहतो. बघा, या दिलेल्या आकृतीमध्ये बारीक पेशी सुद्धा दिलेल्या आहेत आणि आपण त्यांचे निरीक्षण करू शकतात. कान. कानामुळे आपण ऐकू शकतो. मुख्य म्हणजे समोरची व्यक्ती काय बोलते ते आपल्याला समजते. आवाज कर्कश आहे की मंजूळ आहे हे कानांमुळे समजते. आवाज कोणत्या दिशेने येतो हे आपल्याला समजल्यामुळे आपण सावध होतो. कानाच्या पेशींवर आवाजाच्या लाटा व कंपने आदळली की त्यासंबंधी माहिती मेंदूकडे जाते आणि मग आपल्याला ऐकू येते.
पुढील ज्ञानेंद्रिय आहे नाक. नाकामुळे आपण वास घेऊ शकतो. फुलांचा सुगंधी उदबत्तीचा वास आपल्याला नाकामुळेच कळतो. हवा कुबट आहे, खाद्यपदार्थ खराब झाले आहेत हे आपल्याला वासावरूनच कळते. अशा वेळी आपण योग्य ती काळजी घेऊ शकतो. जीभ. जिभेमुळे आपल्याला चव कळते. साखर गोड असते, गूळ गोड असतो, कारले कडू असते. या चवी आपल्याला जिभेमुळे समजतात. कैरी आणि लिंबू आंबट लागतात, मीठ खारट लागते, हेही आपल्याला जिभेमुळेच कळते. मिरची खाऊन जिभेची आग होते, तोंड भासते, म्हणून मिरची तिखट आहे असे आपण म्हणतो. जिभेत चव ओळखणारे पेशीगट असतात. जिभेला पाच प्रकारच्या चवी कळतात. गोड, खारट, आंबट, कडू, तुरट. तिखट ही खरी चव नसून तो केवळ प्रतिसाद असतो. जिभेच्या शेंड्यावर गोड चवीचे आकलन होते, तर जिभेच्या सर्वात आतील भागात कडू चवीचे आकलन होते. त्वचा. त्वचेमुळे आपल्याला एखादी वस्तू गरम आहे की गार आहे, एखादी वस्तू खरखरीत आहे की गुळगुळीत आहे हेही त्वचेमुळे समजते. त्वचेवर स्पर्श, तापमान, दाब वगैरे ओळखणाऱ्या पेशी असतात, ज्यामुळे आपल्याला आजूबाजूच्या परिस्थितीचे आकलन होते. आजूबाजूच्या परिस्थितीची माहिती देणारा अवयव म्हणजे ज्ञानेंद्रिय होय. ह्या ज्ञानेंद्रियांमुळे आपल्याला जगाचे ज्ञान होत असते. सर्व ज्ञानेंद्रियांमध्ये खास प्रकारच्या पेशींची जाळी असते. बाहेरील परिस्थितीमुळे ह्या पेशीत वेगवेगळे संदेश निर्माण होतात. ते संदेश चेतातंतूमार्फत योग्य केंद्राकडे पाठवले जाते. ज्ञानेंद्रियात बिघाड होणे, चेतातंतूंमार्फत मेंदूतील संबंधित भाग बिघाड होणे यापैकी काहीही झाले तर ज्ञानेंद्रियांच्या कामात अडथळा निर्माण होतो. अडचणींमुळे खचून जाऊ नये, कारण त्यावर मात करता येते. एखाद्या अवयवात दोष असला तरी त्यातून मार्ग काढता येतो. वेगवेगळ्या पद्धतीने आपली कामे करता येतात. बालमित्रांनो, आता आपण जो ज्ञानेंद्रिय हा पाठ समजावून घेतला त्यावर हसत खेळत सराव करूया. यासाठी मी तुम्हाला व्हॉट्सअपवर लिंक पाठवेल. त्या लिंकवर क्लिक करून स्वतः हा खेळ खेळायचा आहे. यामुळे तुम्हाला व मला दोघांनाही हा पाठ किती समजला याचा अंदाज येईल.
चला तर बालमित्रांनो, आता एक आपण खेळ खेळूया, बॉक्स ओपन करायचा. तर बघूया बरं या नंबरच्या मागे काय दडलंय ते. तर आपण आता तिसऱ्या क्रमांकाचा बॉक्स ओपन करूया. तर त्याच्यामध्ये दिसत आहेत डोळे. याच्यानंतर पहिला बॉक्स ओपन करूया, त्याच्यात चित्र दिसत आहे जिभेचे. दुसरा बॉक्स ओपन करूया, त्याच्यात दिसत आहे नाक. चौथा बॉक्स ओपन करूया, त्वचा. पाचवा बॉक्स ओपन करूया, कान. तर अशा प्रकारे आपल्यासमोर ज्ञानेंद्रियांची चित्र व नावे देखील दिसत आहेत. अशा प्रकारे गेम खेळून तुम्हाला नक्कीच आनंद वाटला असेल.